जुन्या खोपोली घाटामध्ये काल 50 ते 100 गाड्या एकामागे एक बंद पडल्या होत्या आणि या गाड्या बंद पडण्याचं कारण काय होतं, तर कोणता ॲक्सिडेंट नव्हता, तर याचं कारण होतं की सगळ्या गाड्यांचे क्लच प्लेट जळाले होते. एकामागं एक 100 गाड्यांचे क्लच प्लेट जळाले. खोपोली घाटामध्ये जे उंच ठिकाण आहे आणि वळणदार रस्ते आहे, अशा ठिकाणी क्लच ड्रायव्हिंग करायला लागते, कारण आधीच सुट्टीचा दिवस असल्यामुळे गाड्यांची संख्या जास्त, त्यामुळे गाड्या हळूहळू चालवायला लागतात आणि त्यामुळे कुठेतरी हाफ क्लचवर पाय ठेवून स्पीड कमी जास्त करायला लागतं. त्यामुळे फ्लाय व्हील असतं आणि क्लच प्लेट असतं, यामध्ये फ्रिक्शन होत गेलं आणि त्याच फ्रिक्शनचा रूपांतर असं झालं की क्लच प्लेटच जळाल्या. ही समस्या मॅन्युअल गाड्यांमध्येच जास्त येते, कारण मॅन्युअल गाड्यांमध्येच क्लचचा वापर करून आपल्याला स्पीड कमी जास्त करायची असते. तसंच बंद पडलेल्या बहुतेक गाड्या या CNG गाड्याच होत्या. घाटामध्ये CNG गाड्या लवकर चढत नाहीत, त्यामुळेही या समस्या काल उद्भवल्याचं.